वंदे मातरम. मी Rajan Wadke from Rajan's desk चॅनलवर तुम्ही पाहत आहात स्मरणगाथा क्रांतीवीरांची. 1857च्या सुमारे 80 वर्षापूर्वी सध्याचं बिहार आणि झारखंडच्या जंगलात राहणाऱ्या आदिवासी समाजातील क्रांतीवीर जबरा पहाडिया अर्थात तिलका मांझी यांनी इंग्रजांविरुद्ध युद्धाची पहिली ठिणगी पेटवली. त्यामुळे भारतातील वसाहतवादी युद्धांच्या इतिहासातील पहिले बंडखोर होण्याचे श्रेय झारखंडमधील राजमहालच्या टेकड्यांवर ब्रिटिश राजवटीशी लढणाऱ्या पहाडिया या आदिवासी समाजाच्या या लढवय्याला जाते. पाकुडच्या सिंगरसी पहाडी येथील जबरा पहाडिया उर्फ तिलका मांझी हे पहाडिया समाजातील एक शूर आदिवासी होते. त्यांचा जन्म 11 फेब्रुवारी 1750 या दिवशी तत्कालीन बिहारमधील सुलतानगंजमधील तिलकपूर गावात एका संथाल कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव सुंदरा मुर्मू होते. त्यांचं खरं नाव जबरा पहाडिया होते. तिलका मांझी हे नाव त्यांना ब्रिटिश सरकारमुळं दिलं गेलं. पहाडिया भाषेत तिलक म्हणजे रागीट आणि लाल डोळे असणारी व्यक्ती. ते गावप्रमुख होते आणि डोंगरी या समाजात ग्रामप्रमुखाला मांझी म्हणण्याची प्रथा आहे. त्यामुळे इंग्रजांनी जबरा पहाडिया यांना रागीट ग्रामप्रमुख म्हणजेच तिलका मांझी म्हटले. तिलका यांनी नेहमीच इंग्रजांकडून आपली जंगल संपत्ती लुटताना आणि आपल्या आदिवासी लोकांवर अत्याचार होताना पाहिले होते. हळूहळू तिलका यांनी याविरोधात आवाज उठवण्यास सुरुवात केली. इंग्रजांकडून होणारा अन्याय आणि गुलामगिरी याविरोधात त्यांनी युद्ध छेडले. भागलपूर परिसरात सभा घेत तिलका आदिवासी समाजातील लोकांना संबोधित करून राष्ट्रीय भावना जागृत करू लागले. जाती धर्माचा विचार न करता देशासाठी एकत्र येण्याची आदिवासी समाजाला त्यांनी प्रेरणा दिली. सन 1770मध्ये भागलपूर परिसरात भीषण दुष्काळ पडला होता. तेव्हा तिलका यांनी ब्रिटिश राजवटीचा खजिना लुटून सर्वसामान्य गरीब जनतेत वाटला. त्यांच्या अशा उदात्त कार्यामुळे वनवासी लोकांचा त्यांना अधिकाधिक पाठिंबा मिळू लागला. ते त्यांच्यात सामील झाले. त्यातूनच त्यांचा संताल हुल म्हणजेच वनवासींचा उठाव सुरू झाला. इंग्रज आणि त्यांची गुलामगिरी करणाऱ्या सामंतांवर त्यांनी सातत्याने हल्ले चढवले. प्रत्येक वेळी तिलका मांझी यांचा विजय होत होता. 1778मध्ये त्यांनी पहाडी या सरदारांना बरोबर घेऊन रामगड छावणी काबीज केलेल्या इंग्रजांना हाकलून लावले आणि छावणी मुक्त केली.
त्यानंतर तिलका यांनी आपल्या साथीदारांना घेऊन 1784मध्ये भागलपूरवर हल्ला केला. या हल्ल्यात 13 जानेवारी 1784 या दिवशी इंग्रज कलेक्टर ऑगस्टस क्लीव्हलँड हा त्याच्या बाणांनी मारला गेला. तिलका यांच्या या साहसी हल्ल्याने इंग्रज सरकार हादरले. 1771 ते 1784 या काळात तिलका यांनी इंग्रज राजवटीविरुद्ध प्रदीर्घ आणि अखंड लढा देत स्थानिक सावकार, सामंत आणि इंग्रज राज्यकर्त्यांची झोप उडवली. तिलका यांनी इंग्रज राजवटीविरुद्ध कधीही शरणागती पत्करली नाही, कधी झुकले नाहीत किंवा घाबरले नाहीत. ते गनिमी काव्याने इंग्रजांच्या विरोधात लढत राहिले. पहाडिया लढवय्यांमध्ये तिलका मांझी, आमडापाडा तालुक्यातील आगमाची पहाडी येथील सरदार रमना आहेरी, करिया पुझार हे भारतातील इंग्रज सत्तेला आव्हान देणारे शूर आदिवासी क्रांतीवीर ठरले. तिलका मांझी इंग्रजांच्या हाती लागत नव्हते. अखेर इंग्रजांनी फूट पाडा आणि राज्य करा या त्यांच्या कपटी धोरणाचा अवलंब केला. त्यांनी तिलका यांच्या एका साथीदाराला आपल्याकडे वळवले. त्या फितुराच्या सह्याने रात्रीच्या अंधारात इंग्रजांनी तिलका मांझी यांच्या तळावर हल्ला केला, पण तिलका यांनी तेथून निसटून जाण्यात यश मिळवले. त्यांनी टेकडीवर आश्रय घेऊन इंग्रजांविरुद्ध लढाई सुरूच ठेवली. इंग्रज सैन्याने टेकड्यांना वेढा घातला. तिलका यांच्या सैन्यापर्यंत पोहोचणारी सर्व मदत थांबवली. त्यामुळे तिलका यांच्या सैन्याला अन्न पाण्याअभावी बाहेर येऊन लढावे लागत होते. त्याचवेळी इंग्रज सैन्याने तिलका यांच्या गुरिल्ला सैन्यावर मोठा हल्ला चढवला. त्यात तिलका यांचे अनेक लढवय्ये मारले गेले. इंग्रजांनी तिलका मांझी अर्थात जबरा पहाडिया यांना अटक केली. त्यांना घोड्याला बांधून भागलपूरला खेचत नेण्यात आले. काही मैलांपर्यंत फरफटत नेले असले तरी रक्ताने माखलेला हा पर्वतसेनानी जिवंत होता. रक्ताने लाल झालेले शरीर अजूनही रागावलेले दिसत होते. त्यांचे लालबुंद डोळे ब्रिटिश राजवटीला घाबरवत होते. त्यानंतर घाबरलेल्या इंग्रजांनी त्यांचे हात बांधून भागलपूरच्या चौकात आणले. तेथे असलेल्या एका विशाल वटवृक्षावर भर चौकात हजारो लोकांच्या जनसमुदायासमोर तिलका यांना फासावर लटकवून त्यांची हत्या केली. ती तारीख होती 13 जानेवारी 1785.
त्यानंतर अनेक लढवय्ये तिलका यांच्या पाठोपाठ फासावर चढले. त्यावेळी त्यांनी गायलेल्या हांसी हांसी चड्डबो हँगिंग या गाण्यामुळं वातावरण दुमदुमून गेलं. आज 240 वर्षांनंतरही जबरा पहाडिया अर्थात तिलका मांझी यांच्या बलिदान दिनी दरवर्षी 13 जानेवारीला या गाण्याने या साहसी आदिवासी क्रांतीवीराचे स्मरण करत त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते. भागलपूरमध्ये तिलका मांझी यांच्या स्मरणार्थ तिलका मांझी भागलपूर विद्यापीठ स्थापन करण्यात आले आहे. सुप्रसिद्ध बंगाली लेखिका महाश्वेता देवी यांनी तिलका मांझी यांच्या जीवनावर बंगाली भाषेत कादंबरी लिहिली आहे. गोड्डा येथे तिलका मांझी कृषी महाविद्यालयाची स्थापना करण्यात आली आहे. हिंदी कादंबरीकार राकेश कुमार सिंह यांनी हुल पहारिया ही कादंबरी 2012मध्ये प्रकाशित केली आहे. भारत माता की जय.
स्मरणगाथा क्रांतीवीरांची पाहत राहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भारताच्या स्वातंत्र्यलढ्याचा गौरवशाली इतिहास समाजमनात रुजवत राष्ट्राभिमान जागवा. भारत माता की जय.